केला. अरे कुठून पैसे आणले बाप? स्वाभिमानी बाळा त्याचा कन खरं कना. बाप सांगाय उभा नाही बरं कमी, मला फक्त या अभंगाची पूर्वपीठिका सांगत अभंगाच्या पहिल्या चरणापर्यंत यायचे. नाही तर बाप सांगा ते मी तुझ्यासाठी जीवन जाळिले आणि तुने नाही पाणी पाहिजे. हे सांगाय बोलावलंय पाचशे किलोमीटर तुम्ही मला. इसका ट्रेंड अभी खतम हो गया है. लक्ष दे नाही का मला काय सांगायचे. अहो सारखंच वृद्धाश्रम सांगायचं ना, आई बसते आणि पोरगा नाही आला. अरे पण चांगली पोरं बसलेत नाही तर जी लेकरं आई बापाला शेवटच्या श्वासापर्यंत प्राण आहे तोपर्यंत सांभाळतात, अशी पोरं बी सांगितली पाहिजेत कीर्तनात. नेहमी निगेटिव्ह उभं करायचं, कधीतरी सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली पाहिजे रे. ऐका ऐका, बाप स्वाभिमानी बाळा, अरे त्याचा कन खरकना, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचं हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. मला असं वाटतं असं कर्तृत्वच नाही जगाच्या पाठीवर गड्या, नाहीच कर्तृत्व. अशी किती पोरं दाखवू इथं बस तरी तीस टक्के तरी पोरं अशी आहेत ज्यांनी फुसके निघलेले फटाकडे वाजवलेले आहेत दिवाळीत. म्हणजे अशा श्री.